मी आज अशा ठिकाणी आलो आहे की ज्यांच्या घरी तीन पिढ्यापासून पोलीस पाटील या पदाचा अधिकार आहे. तीन वर्षापासून ह्यांचे हे उदय पाटील, हे त्यांच्या मिसेस आणि हे विष्णू पाटील यांचे भाऊ. आता विष्णू पाटील हे मयत झाले आहेत, तरी त्यांनी एक पन्नास वर्ष जवळजवळ तांदळवाडी गावची सेवा केलेली आहे भरपूर. अशा माणसाच्या घरी आज मी एक महालक्ष्मी निमित्त हे त्यांच्या थोडी गप्पा मारण्यासाठी इथं आलेलो आहे. हे त्यांचा मुलगा उदय पाटील, हे आमचे मित्र, हे त्यांच्या मिसेस आणि हे चुलते सज्जन तात्या या नावाने त्यांना ओळखलं जातं.
चिलते सज्जन
तर अशा ह्या पाटीलचा वारसा लाभलेल्या घरात आज मी थोडी त्यांच्याबरोबर गप्पा मारण्यासाठी इथं आलेलो आहेत. हे उदय पाटील आमचे जुने मित्र, आमचा संबंध जवळजवळ तीन पिढ्यापासून आमच्या घरात आणि यांचा संबंध आहे. तर अशा घरी मी आज हे महालक्ष्मी निमित्त आलेलो आहे. आता हे मी त्यांना चला तिकडे आता पलीकडे. आता हे आम्ही महालक्ष्मी जे त्यांच्या घरी बस बसवल्या जातात, ही पण या महालक्ष्मीचा वारसा तीन वर्षापासून हा त्यांच्या घरी चालत आलेला आहे. हे महालक्ष्मी त्यांनी मोठ्या थाटात ही बसवलेल्या आहेत. ही बऱ्यापैकी डेकोरेशन, लाईट डेकोरेशन, ही खेळणी, ही बाकी सर्व ही सजावट ही त्यांनी घरच्या घरी केलेली असून हा सण भारतीय संस्कृतीमध्ये मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. हा सण त्यांच्याही घरी साजरा होत आहे. तरी आपण त्यांच्याशी थोडी बातचीत करू. तुमचं नाव सांगा संपूर्ण.
उदय विष्णुपंत पाटील.
बरं, वय किती आहे तरी साधारण?
एकोणसाठ.
बरं, तुमचं तुमचं नाव सांगा.
ज्योती गोविंदराव पाटील.
ही उदय पाटलाच्या मिसेस. तरी हे तुम्ही आता किती वर्षापासून तुमची तुम्ही ही बसवता? हा तुमचा महालक्ष्मीचा ही आहे की तुम्ही किती दिवसापासून तुमच्यात तरी चालू आहे?
आता ही तीन दिवसापासून चालू आहे आमच्या घरात.
बरं बरं, तीन दिवसापासून ही साजरा करता तुम्ही सगळं हे. बरं, ह्या स ह्या सणाबद्दल तुम्हाला काय वाटते तरी?
आम्हाला हौस वाटते लक्ष्मी ह्या नात्यानं आम्हाला हौस वाटते, म्हणून आम्ही हे सगळं मनोभावे सगळं साजरं करतो.
हां, मग हे हे आहे ह्यात सु सुख समाधान हे असं पण मिळतंय.
सुख समाधान हां.
तुम्हाला काय वाटतं ह्या सणाबद्दल तरी?
आपल्या महाराष्ट्राची संस्कृती म्हणजे भारतीय संस्कृती म्हणजे आपले ही महालक्ष्मी आहे. आम्हाला इतकं कौतुक वाटतं. आम्हाला सण यायचा म्हणलं की आम्ही आठ दिवस आम्हाला इतका आनंद वाटतो. सगळं स्वच्छ घर करतो, परत सजावटी करतो, रांगोळी, फराळाचं. आमचा आठ दिवस याच्यातच जातो. त्यामुळं आम्हाला लय ह्या सणाचं कौतुक वाटतं.
बरं, एखादा पाहुणा आल्या आल्यावर जसं आपला आनंद होतो त्यापेक्षा जास्त आनंद तुम्हाला ह्यात होतोय.
आम्हाला लय खूप आनंद का तर लेक आपल्या घरी माहेरवाशी लेक येत असती ना आपल्या घरी, त्यामुळं लयच कौतुक वाटतं.
हां हां,
मग वेगवेगळे पदार्थ तिच्या आवडीच्या सोळा भाज्या आमच्या घरी करतो, चटण्या, परत आणखीन फराळाचं सगळं.
बरं.
आमच्या सासूबाईपासून सोळ्या भाज्यांची प्रथा आहे.
त्यामुळं आम्ही हे सगळे ज- करतो.
बरं, हा सण तुम्ही, हा महालक्ष्मी आहे की तुम्ही आल्यापासून मोठ्या दिमागात साजरा करताय तुम्ही.
हो,
हां हां मग ह्यात तुम्हाला आनंद आहे मोठा.
लय खूप आनंद मोठा आहे.
आनंद मोठा.
हां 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 मग हे महालक्ष्मी आता आज तीन दिवसाचा कार्यक्रम असतो यांचा.
हो,
मग हा कार्यक्रम आता किती दिवस साजरा केला जातो?
आणि तीन दिवस साजरा केला जातो.
पहिल्या दिवशी काय काय केलं जातं यात?
पहिल्या दिवशी लक्ष्मी यायच्या म्हणलं की आम्ही म्हणजे लक्ष्मी बाहेर काढतो आणि त्यांना बाहेर तुळशीपाशी नेतो. परत आपण वा सगळे शेर चिपटा असे पाच वस्तूंचे असे म्हणजे भरून ठेवतो आणि त्यांना मग सोन पावलानं घरी आणतो आपल्या.
हां हां
आल्यानंतर असे ब- मुलगी येते आणि मुलींना ओवाळते लक्ष्मी आणला आणि मग घरात आणतो, आरती करतो आणि ज्वारीची भाकरी आणि शेपाची भाजी आणि भात करतो आम्ही जे पहिल्या दिवशी.
पहिले पहिल्या दिवशी. दुसऱ्या दिवशी काय असतं?
आणि दुसऱ्या दिवशी आपल्या महाराष्ट्राची संस्कृती म्हणजे पुरणपोळी. आणि ही पुरणपोळी म्हणजे आम्हाला इतकं म्हणजे त्याचा स्वाद घ्यायला मिळतो. आणि सोळा भाज्या, चटणी, कोशिंबीर, भजी, पापड सगळं आम्ही करतो.
जेवढं आपण पदार्थ करता येते तेवढं करता तुम्ही सगळं.
हम्म. हा, आणि त्यांना जेवायला म्हणजे केळीच्या पानावर वाढतो.
ब ब ब- ताटात वाढत नाही, जुने जुन्या रिवाजावर.
हा, ताटात आम्ही नाही, आमची पूर्वी हा आम्ही केळीच्या पानावर वाढतो.
नाही, योग्य आहे ही. बरं बरं.
हम्म.
मग आता तिस तिसऱ्या दिवशी काय कार्यक्रम असतो?
आणि तिसऱ्या दिवशी असं म्हणजे दोरं घ्यायचं ना आपल्या, हा हळदी कुंकाला बायका, गावातल्या महिला, शेजारच्या महिला येतात.
बाया हळदी कुंकाला बोलवाय,
मग हे आणि दोरे म्हणजे आपल्या घरात जेवढी मुलं आहेत ती तेवढी दोरे घेतो आणि लक्ष्मीचे, गणपतीचे असं मिळून घेतो, वाढती एक करतो आणि त्याचे दोरे घेतो आणि त्यांच्या वटीमध्ये देतो आणि हा हळदी कुंकाचा पान सुपारी देतो आणि भाताचा नैवेद्य असतो, भात आणि करंजी, मुरड घातलेली करंजी ते नैवेद्याला ठेवतो आज.
पान सुपारीचा हे देऊन. हां हां हम्म. बरं बरं.
हम्म.
मग आता हा सण तुम्हाला आल्यापासून समाधान आहे म्हणाय सगळं.
समाधान आहे. आम्ही तीन दिवस कायच काम करत नाही बाकी.
हा, मग हे मित्र आमचे तीन पिढ्यापासून आमच्या घरात यांचा संबंध, असं जिव्हाळ्याचा संबंध असं असल्यामुळे तुमचं या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचे हे दावण्याचा प्रयत्न करीत आहेत.
हा हा
हे आपले तात्या, हे विष्णुभाऊचे भाऊ आणि उदय पाटला चुलते.
सुट्टी.
आता हे अशा ह्यांचं घराचं कुटुंब आहे. आता ह्या अशा ह्याच्यातून की यांनी मुलं पण एक नंबर घडवली.
हम्म.
ह्यांना एक तीन मुली आणि एक मुलगा.
हा.
मी एक अपार कष्टातून किंवा बाकी सगळं हे असं करून त्यांनी तीन मुलं अशी इंजिनियर केली आहेत. आता दोन इंजिनियर पूर्ण झाले आहेत. तर मुलगा त्यांचा.